सुनबाई,
काय आहे?
चहा झाला का ग?
काय हो, सकाळ सकाळी तुम्हाला चहा लागतो? जरा दम घ्या ना, देते म्हणले ना मी नंतर.
अगं सवय आता म्हाताऱ्या माणसाची जाते होय.
हा, तुमचं तर कायमच आहे.
अगं पाणी तरी आणून दिलं असतं.
हाय का आता? आता मीच द्यायचं का सगळं तुमच्या हाताखाली? तुम्हाला नाही घेता येत का हो?
गोळ्या खायच्या होत्या म्हणून म्हणलं मी.
हा, गोळ्या खायच्या. आता एक काम करते, सगळं मीच तुमच्या हातात आणून आणून देते. आणि कुठं चालले एवढे चांगले कपडे घालून? तुम्हाला सांगितलं ना घरी येड्याकडे कपडे घालीत जा म्हणून. एवढे चांगले कपडे धुवायला किती त्रास लागतो तुम्हाला माहिती आहे का? आणि मी धुणार नाही, आताच सांगून ठेवते, स्वतःच्या हातात धुवून काढायचं.
अगं तू आधीचे कपडे धुतले नाही म्हणूनच हे घालायला लागले मला.
हा, म्हणून निघाले नवे नवे कपडे घाला आता सगळे घरी, म्हणजे मी आहेच सगळे काम करायला. तिथं बोलायचं सांगा फक्त टबा टबा, तेवढं येतं जमतं.
सुनबाई, कापड धुती का ग जरा माझी?
नाही, आता मी लय कपडे धुतले, आता बस झाली.
अगं एवढी दोनच आहेत, मला माणसात जायला लाज वाटते ग.
आता मी धुऊ का? मी सगळं काम करू का आता? अहो, भांडे घासायची मीच, घर झाडायची मी, सगळ्या गोष्टी मीच करते. आता तुमचे कपडे मीच धुते. एवढं दोन दोन तीन तीन बादले कपडे धुते, हे काही कमी आहे का? त्यावरून तुम्ही लगेच घेऊन आले दुसरे कपडे.
अगं मग आता तू नाही तर कोण करणार घरातली कामं?
तुम्ही तुमच्या हाताने करा ना.
अगं मी करा म्हणजे माझं गुडघं दुखत नाही तर माझं मी धुतलं असतं पण.
हे बघा, तुम्हाला करता आलं तर करा, नाही तर तेच कपडे 17 वेळा घाला. मला नका सांगू हे काम बी मग.
अगं एवढी दोन तर कापडं होती.
दोन तर कपडे, मग ते दोनच धुवून काढा तुम्ही.
अगं धुवायला बी काय नाही, पण एखाद्याने बघितलं तर आपल्या घरालाच नावं ठेवते ना माणसं.
हा ना, लोकांना दिसून हे का मला ना बोलायचंच नाही तुमच्याशी. तुम्ही ना तुमचे तुमचे कपडे धुवून काढा. धुचा असेल तर धुवा, नाही तर तेच 17 वेळा घालीत बसा. लोक तोंडाला तोंड सकाळ सकाळी नका लागत जाऊ, कामं पडतात लोकांना दुसरे, हे काही कळत नाही. साबण जरा कमी वापरा, तेवढा साबण आठवडाभर गेला पाहिजे.
सुनबाई, ए सुनबाई,
अहो, काय?
अगं जेवायला वाढती का जरा?
हा देते, थांबा जरा.
सुनबाई, ए सुनबाई,
अहो, म्हणलं ना थांबा म्हणून जरा, इथं काम चालू आहे. कमाल तेवढंच टाइम आहे काय तुम्हाला तिथं खायला द्यायचं?
अगं मला अगं गोळ्या खायच्या होत्या मला.
हा, आलंय लक्षात माझ्या जरा.
सुनबाई,
दमच निघत नाही या माणसाला.
अगं गोळ्या खायच्या होत्या मला, त्रास होतोय ग.
दम निघत नाही काही नाही, सारं लागत आई तो.
अगं आई तर बसून कोणाला खायची हौस आहे. मग शरीर चांगलं होतं तेव्हा कामं केल्यात.
घ्या.
अगं शिळीच भाकर आणली होय.
ताजी कुठून आणायची तुम्हाला?
अगं चावत नाही मला.
चावत नाही का? बोलायला तोंडभर चारा चारा चालत. तिथं नाही म्हणती बाया मा तोंड चावत नाही, मग आपण किती बोललं पाहिजे. आणि का हो बसल्या बसल्या बरं भूक लागत तुम्हाला?
अगं काम करायचं होतं तेव्हा लय कामं केल्यात. आता शरीर थकलं, नाही कामं होत. आता तुला तर माहिती आहे हा आजार किती आहेत मला.
लय आजाराचे पडले दिसत आहे. बसल्या बसल्या गप बसवा ना तुम्हाला.
आणि अगं भाजी तरी आण काहीतरी याच्याबरोबर.
भाजी बिजी काय नाही, ते कांदा खा. गंज काम केलं म्हणले ना माझा हात दणकट दिसू राहिले, त्या हात मारून चांगलं फुडून निघन तो कांदा. काय हूं तेवढंच खा, आणि काही वाटलं तर मग हाताने घ्या, मला बाकीचे काम आहेत. आणि चार वेळा आवाज नका देऊ.
अगं पाणी.
हा पाणी बिणी घ्या हाताने. घे पाणी, घे पाणी, सारा पाणी आणला.
चल
अय
तात्या, आम्ही आलो श्रीगोंद्याला जाऊन.
अरे मला बी यायचं होतं, लय दुखत आहे अरे माझं.
कशाला? कस काय दुखत आहे तुम्हाला? गोळ्यात आणून दिल त्यांना.
अरे बाबा काय आता तुला तर माहिती आहे ना दुखणं माझं. मला बी डॉक्टरकडे घेऊन चल तेवढा.
आता एका गाडीवर तिघा ठिकाणी टेबल शीट कसं जायचं?
काही नाही, आम्ही गोळ्या घेऊन येईन, तुम्ही राहा घरीच.
अगं पण दावलं असतं डॉक्टरला, लय त्रास होतोय रे.
एक काम करा, आजच्या दिवस सोसा, नाही झालं तर आपण संध्याकाळी जाऊन बघू.
अरे इतके दिवस सोसतच होतो, म्हणलं तुला तरी कशाला त्रास द्यायचा.
मग काय करायचं आता?
काही नाही, आपण गोळ्या घेऊन येऊ. काय दुखतंय तुमचं?
का छातीत चमक आल्यागत होते.
बरं तिला ना ती साडी ती आणायची, त्याच्यामुळे जायचंय.
हा बरं, आम्ही येतो जाऊन, तुम्ही तोवर घरी थांबा. नाहीतर एक काम करा, शेताकडे जा आणि तेवढं बारे देऊन या.
बरं येताना बनियन आणशील का मला एवढं?
एवढा टाइम नाही हो आपल्याकडे, चला.
हे कुठं फाटलंय काय? एखादं बेळ पडलंय फक्त काय?
आहे ना एवढं चांगलं,
अरे इथं मागल्या बाजूने फार फाटले अरे.
काय नाही एवढं, अजून लय दिवस जाईन ते.
बरं बघतो आणतो.
बरं चला, आता उशीर होते आपल्याला.
राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम पाहुणे.
राम राम.
नाना, तुम्हाला सांगितलं होतं तसं केलंय सगळे.
हा. ओके झालंय.
नाही आता काय, मी तरी कवर वाट बघायची, आपला एखादा निर्णय घ्यायलाच लागतोय.
नाही घ्या ना, वा त्याच्यासाठी पूर्तता केली, कागद आणले.
आणि पाहुणं जवळच आहेत आपल्या.
हा हा.
काय पाहुणं, लोक दोन पैसे जास्तची अपेक्षा धरतात, पण तुम्हाला जमिनी कायची ना, मला दोन पैसे कमी दिले तरी हरकत नाही. काय जाऊ द्या, तुम्हाला जाईन आपल्या पाहुण्यांनाच.
हा चालेल.
चालतं, आपलं ठरल्याप्रमाणे आपण केलेलं आहे.
हा
उद्या खरेदी खत करून टाकू.
चालेल.
आत्ता सह्या द्या आम्हाला.
हा तुम्हाला काय पाहिजे त्या सह्या घेऊन टाका माझ्या. पोरांच्या लागल्या तर तसं बी सांगा.
बर बर.
पोरां जमीन तुमच्याच नाव आहे ना?
हा माझ्याच नावावर आहे.
मग पोरांच्या नाही लागायचं. कागद बनवलेला आहे आपण.
हा काय ते आता आपल्यातले आपल्यात यावारी उरकून टाकायचा.
तुम्ही एकदा वाचून घ्या आणि सह्या करा.
हा काय वाचायची गरज नाही बघा. हो काय बघायचंय आता?
तात्या काय करताय ही? हो कायचे कागद ही? काय हे?
काय म्हणजे अगं जमीन विकायला काढली मी.
हो जमीन विकाय काढली तुम्ही?
हा.
आणि कुणाला विचारून केलं हे? परस्पर असे काम करत तुम्हाला लाज नाही वाटत का? विचारलं का लेकाला, विचारलं का सुनाला?
कोणाला विचारायचे काय कारण आहे?
काय कारण आहे म्हणजे?
हा
आणि आम्ही इथं नाही राहत काय?
तुम्ही राहताय. अरे पण कधी बापाला विचारलंय का तू? हा तुझ्या नवऱ्याने विचारलंय का मला कधी माझं दुखत आहे खुपत आहे? अरे माझे कपडे सुद्धा धुत नाही साधी तुम्ही.
कपडे धुत नाही म्हणून तुम्ही अख्खी जमिनी काय काढणार का आता?
हा मग आता काय तुम्हाला खरं सांगू का, ज्यांच्यासाठी करतोय ना त्यांना जर आमची कदर नाही तर आम्ही तरी कशाला त्यांचा विचार करीत बसू? होय पाहुणं, बरोबर आहे का नाही?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं मी ठरवले आता माझी मी जमीन विकणार आणि आयुषमध्ये जागणार. आम्हाला बी सुनांची आणि लेकांची गरज नाही. आणि इकडं ते काम
काही गरज नाही विकायची. तुम्ही असं परस्पर काम करतात ना. थांबा आता मी पण याला फोन करून सांगते. आम्हाला विचारायची काही गरज पडत नाही यांना. घरी खायला तुकडे खायला बरं हे होतं.
तुला ज्याला फोन करायचा आहे त्याला फोन कर.
नाही मी करतेच फोन.
अगं मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही.
हॅलो, हा कुठे हो तुम्ही? नाही नाही पहिलं घरी या तुम्ही. काय झालं ना ते आल्यावरच बघा तुम्ही, लगेच या घरी.
सोड माझा कागद. तुझं काय बोलायचं कारण आहे ग?
काय बोलायचं कारण म्हणजे मी तर राहते.
हा तू इथं राहती? अगं तू माझ्या घरात राहती एवढं लक्षात ठेव. सासऱ्याला पुरी बापाप्रमाणे जपत्यात आणि तू अगं कधी गोळ्या खायच्या तर मला येळ जेवण दिलंय का? पाण्याचा गलास आणून दिलाय का? कापड सुद्धा माझी म्या धुतोय. काय कारण आहे तुझं बोलायचं मला? अजिबात मध्ये पाडायचं नाही तू.
कस काय मध्ये पडायचं नाही, मी सून आहे तुमची.
सून आहे ना मग सुनासारखी राहा, नाहीतर राहती ते घर बी इकून टाकीन आणि राहा इकडे रस्त्यावर मग.
जमिनी पाहिजे तुम्हाला, घरं पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे. अरे पण ते कोणाच्या जीवावर आहे त्याचा विचार करा जरा. का द्यायची सगळ्यालाच काडी लावून? पाहुणं, तुम्ही काय बी काळजी करू नका, मी बघून घेतो माझ्या जमिनीचं. आणि तुम्हाला आहे ना काय पैसे द्यायचे ते घ्या, पण रोख पैसे द्या, म्हणजे माझा मी मजा कराय मोकळा. काय पोरांसाठी करण्यात बिले मजा नाही राहता. तुम्हाला पाहिजे ना तिथं सहाय्य देतो मी, आणि लागन तशा सहाय्य देतो. आणि ही जर कोण आडवी लागली ना सरळ आपण पोलीस बंदोबस्त आणू, पण तुम्ही काळजीच करू नका. यांना बी धडा शिकवाय पाहिजे आता. तुम्हाला पाहिजे तिथं सहाय्य देतो मी. पोरांना जर आईबापाची कदर नसेल ना तर आईबापांनी बी पोरांसाठी काय करू नये.
नमस्कार. काय बघू आता इकडे
अहो ती जमीन काय काढली त्यांनी?
इंडेक्सन ती कशाला लागतंय सातबाऱ्याचं? हा
मी वावर विकायला काढले आपलं.
का बरं?
का बरं म्हणजे? अरे तुम्हाला सांगायची कारण काय? आणि ज्याच्या जीवावर वावर आहे, घर आहे, तुम्हाला त्याची आहे का बाबा कदर काय? कधी बापाला विचारलंय का तू? तू बघितलंय का तुझी बायको बापाचं नीट बघती का नाही? अरे कापड सुद्धा बापाला धुवायला लावताय तुम्ही.
हा पण इतकं तुम्ही सांगायचं झालं, चुकलं आमच्याकडनं. ही काय पण आता
काय नाही चुकलं. आणि तू बी नुसता झालाय बायकोचा नंदी बैल, मान हलव तिच्या पुढं गोबू गोबू गोबू. अरे काय काय केलं तिने तुला कळतं का? अरे गोळ्या खायला पाणी सुद्धा देत नाही. आता मी माझ्या हिश्श्याचं वावर विकून टाकणार आहे, काहीच ठेवणार नाही.
इतकं वावर आणि ती इकायची वेळ नाही, झालं होत असतात गोष्टी आता.
आणि वावर विकू नको तर काय करू? म्हातारपणात आम्हाला कुठून पैसे यायचे? आणि आता त्यांच्याकडनं मी 50,000 सरबी घेऊन बसलोय, त्यामुळे मला काय करता यायचं नाही.
तुम्ही मला सांगितलं पण नाही, काहीच नाही.
सांगितलं नाही? अरे सांगायची गरज काय आहे तुला? आणि तुझ्या डोळ्याने दिसत नाही तुला बापाचं काय चाललंय? कधी चौकशी केली? अरे लहानपणी असं गोधाड्यात पाडला होता तुम्ही, आम्ही चौकशी नसती केली तसंच मरून गेला असता ना. तुमच्यासाठी काय काय नाही केलं आम्ही. अरे स्वतःचा विचार नाही केला, काय नाही केलं. वावर ऐकून आम्ही बी मजा मारली असती, पण तुमच्यासाठी त्यात आदाबलो, मजुऱ्या केल्या, जिरायचं बागायत केलं. आला आज तुला शिकून चांगला नोकरीला लावला तर तुला बापाकडे बघायला येळ नाही का? तुला येळ नाही तर आता माझं मी वावर विकणार आणि हाय त्या पैशावर मजा करणार.
आम्ही कुठं राहायचं आणि जायचं कुठं, आम्ही काय खायचं?
तो तुमचा प्रश्न आला, तुमचं तुम्ही बघून घ्या, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही. आता माझं मी वावर विकणार आहे आणि माझं मी राहिलेलं आयुष्य आरामात काढणार आहे. तुमच्यासाठी लय खस्ता खाल्ल्या बाबा मी, आता मला नाही जमायचं.
तर ते एवढं नका करू, टोकाला जाऊ. आता झालं, चूक लक्षात आली.
चुकलं तात्या माझं, खरंच तर खरंच लई मोठी चूक झाली माझ्याकडून. मी तुम्हाला सासरं म्हणूनच बघितलं, जर मी तुम्हाला बाप म्हणून बघितलं असतं ना तर मी एवढी वाईट नसते वागले तुमच्यासोबत.
ऐका ना, एवढी शेवटची अशी संधी द्या, परत ह्याच्यानंतर झालं ना तर काहीच म्हणणार नाही आम्ही. तुम्ही तुमच्या मनाने वाटेल ते करा, मग परत एकदाच संधी द्या आम्हाला. झालेली चूक पुन्हा नाही होणार आमच्याकडून.
आम्ही जो 50,000 रुपये इसार दिलता ना तुम्हाला, त्याचे 1 लाख रुपये माघारी द्या आणि तुमची जमीन तुम्हाला राहू द्या. वाद काय घालू नका.
तात्या देऊ त्यांचे 1 लाख, पण ह्या ह्या टोकांना शेवटची संधी फक्त आम्हाला.
हा तात्या चुकलं, खरंच माफ करा.
चालतंय, आता काय पोरांच्या चुका आम्हीच पदरात घ्यायला लागेल.
देऊ आता एवढं सगळंच होण्यापेक्षा देऊ आम्ही तुमचे 1 लाख रुपये.
आणि हे सगळे मी तुम्हाला अक्कल यावं म्हणून केलं होतं, नाही तर मला काय माझी वावरी कायची लई इच्छा बी नव्हती. पण तुम्हाला बी आता बापाचं महत्त्व कळलं. आणि आम्ही कशा खस्ता खाऊन वावरं उभी केल्यात ना, हे एखादा एकर घेऊन बघा, मग तुम्हाला कळन. आणि पुरी
जरा फोन.
तुला बी भाऊ आहे, उद्या तुझ्या घरात बी सून येणार आहे. तुझ्या भावाच्या बायकोनी तुझ्या बापाबरोबर असं वागलं तर चालेल का तुला? मग नवऱ्याच्या बापाबरोबर का असं वागता तुम्ही?
जाऊ द्या, झालं गेलं, सोडून द्या एवढ्या वेळेस.
चूक झाली तात्या.
मागचं ध्यानात घ्या. होय हा.
बरं ऐक ना, त्यांना चहा वगैरे कर आणि त्यांना तुमचे 1 लाख रुपये मी देतो तुम्हाला.
हो चहा ठेवते मी, बसा.